ना म्हणून ही अशी वाईट अवस्था होती इथे. आज हे ठाकरे गटानं आंदोलन जर केलं नसतं ना, या प्रश्नाकडे कुणाचं लक्षही जाणार नाही. हे फक्त नमुना आहे. मागच्या वर्षा दीड वर्षात जेवढे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत रस्ते झालेत ना, त्या सगळ्यांचा पर्दाफाश आम्ही लोक करणार आहोत. आणि त्याला जर जबाबदार तुम्ही सांगलं साहेब, तर तुम्हालाही काळं फसायला आम्हाला एक मिनिट लागणार नाही. मग तुम्ही किती मोठे अधिकारी असा, कळलं का तुम्हाला? नाही नाही, स्पष्ट सांगायचं तर त्याची लायकी नाही, त्याची पात्रता नाही, त्याची एलिजिबिलिटी नाही, त्याच्याकडे ताकद नाही, त्याने काम घेतलं कशाला? सबलेट करून देताना तो पर्सेंटेज खाणार, तुम्ही पर्सेंटेज खाणार, तुमच्यावरचे पर्सेंटेज खाणार, पर्सेंटेज मध्ये रस्ता घालवणार का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हेलिकॉप्टरने येतात जातात, त्यांना रस्त्याचे खड्डे दिसत नाहीत. सर्वसामान्य माणसाचा जीव जेव्हा त्या खड्ड्यात जातो ना, त्याच्या कुटुंबाला काय त्रास होतो, त्याच्या वेदना काय असतात, हे समजून घ्यायला पहिले माणूस व्हा. आलं लक्षात? लोकांच्या मड्यावरची लोणी खाऊ नका. हे पर्सेंटेज तुमच्या आयुष्यात कधी कामाला येणार नाहीत. ज्या कुटुंबातली व्यक्ती जाते ना, थांबा जरा, आम्ही इथं मूर्ख नाही खड्ड्यात बसायला, पावसात बसायला, बावळट आहे का आम्ही लोक? हे दोन महिन्यात रस्ते झालेले नाही, वाहून कसे जातात? Who is responsible? कोण जबाबदार याला? पैसे कोट्यवधी कुणाच्या खिशात जातात माहिती आहे का तुला? शासन पैसे नाही देत, पैसे आमच्या टॅक्सेशनचे आहेत.
आम्ही पैसे देतोय आमच्या आमच्या टॅक्सेशन मधून.
आम्ही टॅक्स भरतो गव्हर्नमेंटला, आमच्या पगारातून पगार होतात, तुमच्या पैशातून पगार होतात, त्याच्यातून शासनाला टॅक्स मिळतो, त्याच्यातून रस्ते होतात. आणि हे रस्ते जर दोन दोन महिन्यात खराब होणार असतील, अरे लाजा वाटू द्या तुमच्या डिपार्टमेंटला. कोट्यवधी रुपये निधी आहे हे महाराष्ट्र शासनार. आणि जे ज्युनियर इंजिनियर ह्या साईटवर सुपरविजन करत होते, ज्यांनी क्वालिटी कंट्रोलचा रिपोर्ट दिलाय की डांबर ओके आहे, खडी ओके आहे, त्या सगळ्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत, लेखी आश्वासन येत नाही तोपर्यंत आंदोलन मागे होणार नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट साहेब, हे जे आता कोट्यावधी रुपये पाण्यात गेले, त्या ठेकेदाराकडनं पहिले वसूल करा, त्याच्याशिवाय काही होणार नाही. जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख सातारा. आज महाबळेश्वर या ठिकाणी आमचे माजी जिल्हा प्रमुख बंडाशेठ कुंभारदरे, यशवंतजी घाडगे, नंदकुमार घाडगे या सर्वांच्या सूचनेनुसार आणि सर्वच पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी असतील, युवा सेना असेल, फादर बॉडसेल, सर्वच जणांनी महाबळेश्वरचा अत्यंत ज्वलनशील प्रश्न आज प्रशासनाच्या अनोख्या आंदोलनात प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना या रस्त्यांची खळग्यांची जाणीव नाहीये. ते विमानानं, हेलिकॉप्टरनं येणं जाणं करणारे आदर्श आणि कृतिशील आणि अत्यंत अद्ययावत असे शेतकरी आहेत, त्यांना रस्त्यांची जाणीव नाही आहे, पण सर्वसामान्य माणसाला रस्त्यात खड्ड्याचा काय त्रास असतो याची नक्की जाणीव आहे आणि या गोष्टीचा त्रास सामान्यांना होत होता. ही गोष्ट लक्षात घेऊन वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे आज या ठिकाणी आंदोलन झालेलं आहे आणि अधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे की ठेकेदाराला ते काळ्या यादीत टाकणार आहेत आणि संबंधित ज्युनियर इंजिनियर जे होते त्यांची संपूर्ण चौकशी लागेल, क्वालिटी कंट्रोल विभागानं कशा पद्धतीनं खोटे अहवाल दिले त्यांची चौकशी लागेल. ही लेखी आश्वासन त्यांनी दिल्यानंतर आम्ही लोक आज आमचं आंदोलन या ठिकाणी मागं घेत आहोत. हा शिवसेनेचा विजय आहे, उद्धव साहेबांच्या विचारांचा विजय आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.